महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी बेकायदा पिस्तूल आणि कारतूस प्रकरणी अटक केल्याचे वृत्त एका इंग्रजी वृत्तपत्राने दिले आहे या प्रकरणी इतर तीन जणांनाही अटक करण्यात आली आहे पंजाब पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस हरमनदीप सिंग हंस यांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशातील दानवीर आणि बंटी हे दोघेजण कृष्णन उर्फ हॅपी गुज्जर या गुंडाला आणि सिकंदर शेख यांना बेकायदा शस्त्रे नेऊन देण्यासाठी जात असल्याची माहिती गुप्तचरांकडून चोवीस ऑक्टोंबरला समजल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून बंटी दानवीर आणि सिकंदर यांना अटक केली दोन दिवसांनी सव्वीस ऑक्टोंबरला कृष्णनला अटक करण्यात आली सिकंदरला आरोपाखाली अडकवण्यात असल्याचं आरोप केला आहे शस्त्र तस्करी प्रकरणात महाराष्ट्र केसरी पलवान सिकंदर शेखला अटक झाल्यानंतर घरच्यांनी मौन तोडले आहे त्यांनी माध्यमाशी बोलताना भावनिक प्रतिक्रिया देत आरोपांबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे कुठेतरी सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली काय भावना आहे ज्या सिकंदर शेकडा जे अटक केलेलं आहे तर पंजाब सरकारला की पंजाब पोलिसांना की महाराष्ट्र पोलिसांना महाराष्ट्र सरकारला की सिकंदरला सोडून द्यावं आणि अजून सिकंदर आपल्या महाराष्ट्राला की पदक आणून द्यायचं त्याची तयारी करणार आहे ती अजून महाराष्ट्राला पदक आणून देणार की एवढीच माझी आईबापाची विनंती आहे की सिकंदरला सोडून द्यावं कधी गेल तर सिकंदर किती दिवस झालं आणि दोन महिने झालं तिकडं म्हणजे पंजाबमध्ये जायची दोन महिने झालं पंजाबमध्ये जाई पंजाबमध्ये कुस्त्या दररोज चालायच्या त्याच्या दोन महिने झालं पंजाबमध्ये जा आता मध्ये आला होता आला बापाला भेटला आणि गेला अजून एक दोन कुस्त्या येत्या मला पुन्हा जाऊ ना अजून कुस्त्या झाल्यावर पण या आता येणारच होता आता इकडं पण आता या काय झालं त्याच्यावर नाही काय नाही आम्हाला बी काय माहीत नाही स्वतः सिकंदरनं म्हणून काही आम्हाला काय आय बापला त्याला आता फसवणार मग हायती हो कसं आहे मत पण आता ते आपण कोणाचं नाव घ्यावं कोणाचं नाही आमचा सिकंदर बी गरीब माणूस आहे ती तर कोणावर नाव आहे ती आता तपतोर त्याला कसं आहे मात का की आय बापाच्या बारकाले अकरा वागलेला माणूस आहे ती दुसऱ्या पैसे बी असं आणि या असलं कवा करावं त्यांनी या महोत आरोग्यात कोणाला बी तुम्ही विचारा की बाबा सिकंदरजी जी झाली ती काय झाली ती नाही असल्या आमच्या घरानंच नाही का बाबा ना बांधणं करणार घरानंच नाही आय बापनं बी मागून खाल्लेलं आहे हमाली करून रुपयानं पोतं उचलून गाठलेला आहे याबाबत सगळी मदत मला आपण चांगला आहे तर जग चांगला असते आणि जगानं सगळ्याला त्याला खाद्यावर घेतलेला आहे सिकंदरला ओके प्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद